दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नागपूर जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या येरखेडा ग्रामपंचायत अंतर्गत लोकसंख्या अंदाजे 30 ते 35 हजारांच्या घरात असून ग्रामपंचायत प्रशासनाच्या अयोग्य नियोजनामुळे येरखेड्यात विविध मूलभूत समस्यांचा डोंगर साचला. तेव्हा गावाचा विकास हाच एक ध्यास मनात धरून विकासात्मक दृष्टिकोनातून येरखेडा ग्रामपंचायतला नगरपंचायतचा दर्जा मिळणे आवश्यक आहे. मात्र सत्तेच्या लालसेपोटी येरखेडा ग्रामपंचायत प्रशासन नगरपंचायत प्रस्तावाला मंजुरी देत नसल्याने येरखेडा ग्रामस्थ संघर्ष समितीने येरखेडा ग्रामपंचायतला नगरपंचायतचा दर्जा मिळवून देण्यासाठी येरखेडा नवीन ग्रामपंचायत कार्यालयासमोर मागणी पूर्ण होईपर्यंत आरसा दाखवा आंदोलनसह बेमुदत साखळी उपोषण केले. या दरम्यान बहुतांश राजकीय सामाजिक संघटनांनी नगरपंचायत बनविण्यावर समर्थन दर्शवित या आंदोलनाची दखल घेत जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी नगरपंचायत बनविण्याचा प्रस्ताव तयार करून नगरपंचायत बनविण्याचे समर्थन दर्शविले. चंद्रशेखर बावनकुळे, आमदार टेकचंद सावरकर यांनी एक आठवड्यात शासनाकडून मंजुरी मिळवून येरखेडा ग्रामपंचायतला नगरपंचायतचा दर्जा मिळवून देणार असल्याचा ठाम विश्वास व्यक्त करून आश्वस्त केल्यानंतर 28 दिवसीय साखळी उपोषणाची सांगता करण्यात आली होती. आज एक आठवड्यानंतर येरखेडा ग्रामपंचायतला शासनाकडून नगरपंचायतसाठी मंजुरी मिळाली आहे. यासाठी अध्यक्ष RPI सुलेखाताई कुंभारे, भाजपा महामंत्री अनिल निधान, जिल्हा परिषद सदस्य मोहन माकडे, कामठी तालुका भाजपा अध्यक्ष उमेश रडके, ॲडव्होकेट आशिष वंजारी, शीतल चौधरी, मनीष कारेमोरे, राजकिरण बर्वे, मंगला कारेमोरे, संध्या रायबोले, शुभम चौधरी, पंकज साबळे इत्यादी मोठ्या संख्येत गणमान्य नागरिक व स्थानिक नागरिकांचे सहकार्य लाभले.
नमस्कार. येरखेड्याच्या जनतेला न्याय मिळवून दिल्याबाबत महाराष्ट्र सरकार, महायुती सरकारचे मी खूप खूप आभार मानतोय. तसेच मी प्रामुख्याने आभार मानतोय माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि आमचे आमदार माननीय टेकचंद सावरकर साहेब यांचा, ज्यांनी येरखेड्याला नगरपंचायतचा दर्जा दिला. तसेच या येरखेड्याला नगरपंचायत बनवण्यासाठी 28 दिवसाच्या साखळी उपोषणाच्या आंदोलनामध्ये बसलेले समस्त पदाधिकारी, त्यामध्ये सगळ्यांचा, एक एक कार्यकर्त्यांचा, नागरिकांचा, सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानतोय आणि लवकरच नगरपंचायत बनवून आपण येरखेड्याचा कल्याण करू आणि विकासाची गाथा आपण संपूर्ण येरखेड्यात लावू अशी मी अपेक्षा करतो.